तुम्हाला आयुष्यमान कार्ड बनवायचं आहे का? असं असेल तर ही स्टोरी नक्की बघा. केंद्र सरकारनं 70 वर्षांवरील वृद्धांसाठी आयुष्यमान वयवंदना कार्ड योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत देशातील सर्व नागरिकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळू शकतात. आयुष्यमान वंदना कार्ड बद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि हे कार्ड कसं काढायचं याविषयीची माहिती पुढे सविस्तरपणे जाणून घ्या. आयुष्यमान भारत योजना लागू करण्यात आली आहे. 70 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या कोणत्याही वृद्ध व्यक्तीला आता हे कार्ड बनवून 10 लाख रुपयांचे मोफत उपचार मिळू शकतात. इतर राज्यांमध्ये ही मर्यादा 5 लाख रुपयांपर्यंत आहे. तुमचं उत्पन्न कितीही असलं तरी फरक पडत नाही. आयुष्यमान कार्ड बनवण्याच्या अटीपेक्षा तुमची कमाई जास्त आहे का असा विचार करण्याची गरज नाही. काळजी करू नका. केंद्र सरकारनं गेल्या वर्षी ही समस्या कायमची सोडवली आहे. आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत ABPMJY Ayushman Vay Vandana card तयार केलं जात आहे. या कार्डच्या माध्यमातून देशातील कोणताही नागरिक ज्यांचं वय 70 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्यांना कोणत्याही रुग्णालयात 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळू शकतात. मग ते वर्षकाठी कितीही कमवतात किंवा ते सरकारी नोकरीतून निवृत्त झाले असेल किंवा स्वतःचा व्यवसाय करत असेल, 70 वर्षांवरील प्रत्येक नागरिकाला आयुष्यमान वय वंदना कार्ड मिळू शकतं. आयुष्यमान कार्डनं दिल्लीतही उपचार सुरू झालेत. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आतापर्यंत 600हून अधिक लोकांनी उपचार घेतले. चला जाणून घेऊया ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत PMJAY 70 पेक्षा अधिक आयुष्यमान वय वंदना कार्ड कसं बनवलं जाईल. आयुष्यमान वय वंदना कार्ड अंतर्गत 1.6 लाख दावे निकाली काढण्यात आल्याची माहिती केंद्र सरकारनं एक दिवसांपूर्वी लोकसभेत दिली आहे. देशात आतापर्यंत 75.41 लाख आयुष्यमान वय वंदना कार्ड बनवण्यात आले आहेत. त्यापैकी 32.3 लाख कार्ड महिलांसाठी आहेत. आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत 70 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या वृद्धांना चांगल्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं 2024 मध्ये आयुष्यमान वय वंदना कार्ड सुरू करण्यात आले. हे कार्ड बनवण्याचे फायदे म्हणजे लाभार्थी देशभरातील कोणत्याही रुग्णालयात 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार घेऊ शकतो. दिल्लीत 10 लाख रुपयांपर्यंत उपचार मिळू शकतात. त्यांच्या वार्षिक उत्पन्नाची पर्वा न करता एका अंदाजानुसार देशात 70 वर्षांवरील 6 कोटींहून अधिक वयोवृद्ध आहेत. या योजनेत सामील होण्यासाठी तुम्हाला कागदपत्रांची गरज नाही. गरज आहे ती फक्त आधार कार्डची. त्यात नोंदवलेल्या जन्मतारखेच्या आधारे तुमचं आयुष्यमान वयवंदना कार्ड बनवायचं की नाही हे ठरवलं जाईल. जर 70 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तुमचं कार्ड तयार होईल. याशिवाय आधार लिंक मोबाईल नंबरची गरज भासणार नाही. आयुष्यमान वयवंदना कार्डसाठी नोंदणी करणं खूप सोपं आहे. त्यासाठी तुम्ही पोर्टल आणि मोबाईल ॲपवरून ऑनलाईन अर्ज करू शकता. पोर्टलवरून आयुष्यमान वयवंदना कार्ड कसं बनवायचं जाणून घेऊया. सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळांवर जा. कॅप्चा कोड आणि मोबाईल नंबर टाका. व्हेरिफिकेशन क्लिक करा. मोबाईल नंबरवर OTP टाका. कॅप्चा कोड टाका आणि लॉग इन करा. ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना स्क्रीनवर लिहिली जाईल. नोंदणीसाठी येथे क्लिक करा. आता तुमच्या स्क्रीनवर एक नवीन पेज ओपन होईल. तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा कोड टाकावा लागेल. नोंदणी आधीच झाली नसेल तर 70 जणांच्या नव्यानं नाव नोंदणीसाठी येथे क्लिक करा असा संदेश लिहिला जाईल. पुढच्या पेजवर eKYC चे तीन पर्याय असतील. तुम्ही कोणताही एक निवडू शकता. एक, आधार OTP, दोन, फिंगरप्रिंट, तीन, IRIS scan. समजा तुम्ही आधार कार्डद्वारे eKYC करत असाल तर व्हेरिफिकेशनवर क्लिक करा. संमती नीट वाचा आणि होय, माझ्या इच्छेवर टिक करा आणि परवानगीवर क्लिक करा. आता दोन्ही OTP येतील. पहिला आधार लिंक मोबाईल नंबरवर, दुसरा वापरकर्त्यांच्या मोबाईलवर. eKYC यशस्वी झाल्यानंतर तुमच्याकडे इलिजिबिलिटीचा मेसेज येईल. खाली आपल्याला विचारलं जाईल की आपण इतर कोणत्याही आरोग्य योजनेचा लाभ घेत आहात का की नाही. आयुष्यमान कार्ड मिळवण्यासाठी तुम्हाला ते सोडावं लागेल. तसं नसेल तर वरीलपैकी कोणीवर टिक करू शकता आणि प्रोसीडवर क्लिक करा. तुमची eKYC यशस्वीरित्या पूर्ण होईल. तुम्ही पाहू शकता तुमचे सर्व डिटेल्स. अर्जदाराला कॅमेरा चालू करावा लागेल आणि स्क्रीनमधील बॉक्सकडे तोंड करून फोटो क्लिक करावा लागेल. मग मोबाईल नंबर आहे की नाही याचे उत्तर द्यावे लागते. लाभार्थींचा मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा आणि व्हेरिफिकेशनवर क्लिक करा. OTP प्रविष्ट करा. SC, ST, general बॉक्समधून तुम्ही कोणत्या प्रवर्गातून आहात हे निवडा. त्यानंतर पिन कोडचे नाव, जिल्हा, शहरी, ग्रामीण, शहर आणि क्षेत्र निवडा. अर्जदाराला त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांची माहिती भरावी लागेल. कुटुंबातील सदस्यांचे नाव, आधार क्रमांक, जन्मतारीख आणि मोबाईल क्रमांक भरावा लागेल. सर्व माहिती भरल्यानंतर ऍड मेंबरवर क्लिक करा. कुटुंबात सदस्य नसल्यास जाहीरनाम्यावर टिचकी लावा. आपण दिलेली माहिती बरोबर आहे या घोषणेवर टिक करा आणि सबमिटवर क्लिक करा. नाव नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्याचा संदेश मिळेल. 15 ते 20 मिनिटांनी ज्येष्ठ नागरिकांचं आयुष्यमान कार्ड डाउनलोड करता येईल.